ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आजपासून श्रावण महिना हा पवित्र महिना सुरू झाला आहे, आरंभ झाला आहे. आणि या महिन्यात आपल्या सर्वांनी जी आपल्या दीक्षा घेतल्या त्यांना तर मी आग्रहाचं निमंत्रण म्हणा अथवा विनंती, काय तुम्हाला म्हणायचं आहे ती म्हणा. एवढं सांगतो की ह्या पवित्र महिन्यामध्ये आपला हा महिना म्हणजे कसं शिवमय महिना असतो, शिवाचा महिना. या महिन्यामध्ये खूप काही तुम्हाला करायसारखं आहे. खरं पाहिलं तर ना, आपला जन्म एक भाग्याचा जन्म आहे. जीवनात खरंच काहीतरी केलं असेल पूर्वजन्मी, म्हणून या हिंदू धर्मामध्ये आपला जन्म झालाय, लक्षात घ्या. आपण इतर धर्माबद्दल टीका वगैरे काही करत नाही. आपलं भाग्य म्हणा की आपला जन्म हिंदू धर्मामध्ये झालाय, कारण या धर्मासारखं कुठल्याही धर्मामध्ये हे असे उपासना अथवा देवाविषयी काय माहिती, ज्ञान ही इतर धर्मामध्ये नाही. आपल्यासारखं कुठलंच काही नाही. पण आपल्याला आपल्याच धर्माची म्हणजे व्यवस्थित माहिती नसल्यामुळे अथवा कशामुळे तरी आपण त्याचा वापर करत नाही. एवढं ज्ञान आहे याच्यामध्ये आणि हे पवित्र धर्म आहे. आपल्या या महिन्यामध्ये आपल्याला खूप खूप काही करता येतं. खूप म्हणजे खूप. तर त्याचा आपण या महिन्यामध्ये अवश्य वापर करावा, कारण आपण या धर्मामध्ये जन्म घेतला आहे, त्याचं सार्थक करा जरा. अहो, किती चांगलं आहे हे, आपला धर्म खूप चांगला आहे. पण म्हणतात ना, आपल्या आपल्याचं महत्त्व नसतं. दुसऱ्या याचं अनुकरण करायला आपण पुढे आहेत, पण असं नका करू.
बरं जाऊ द्या, ह्याच्यावर खूप बोलता येईल पण ते बोलणं तेवढं योग्य वाटणार नाही मला. आपलं महत्त्वाचं राहिलं की या महिन्यामध्ये आपण ज्यांना का उपवास करायचा आहे, उपवासाला सुरुवात करायची म्हणजे कोणते काही उपवास असतील, ज्यांना सुरुवात करायची तर या महिन्यामधून अवश्य करावी, कारण या पवित्र शिव महिन्यामध्ये आपल्याला उपासना करायला म्हणजे सुरुवात करायला खूप चांगले आहे. ही चांगल्या महिन्यातून चांगली सुरुवात. आणि उपवासाचं महत्त्व तर सर्वांना माहीत आहे, मी सांगण्याची आवश्यकता नाहीये, परंतु आपण ते महत्त्व मनात घेत नाहीत, करायचं म्हणून करतो तो उपवास. आता बरेच प्रश्न आलेत या म्हणजे उपासनेबद्दल, ते प्रश्नाचं सगळ्यांचे मी बोलत नाही, पण एक सार्वजनिक बोलतो मी. आता ज्यांना का सोमवार करायचा आहे, सुरुवात सोमवारपासून करूया. ज्यांना सोमवार करायचा आहे, आता सोमवार हा उपवास शिवाचा उपवास म्हटला तर या महिन्यामध्ये आपल्याला सोमवार सुरू करता येतो. नवीन ज्यांना का सोमवार उपासना करायची त्यांनी या महिन्यापासून सुरुवात करावी. आता येणाऱ्या उद्याच्या सोमवारपासून हे करायला काही हरकत नाही. तर सोमवार, आता त्याच्यात सोमवार बरेच जण काय करतात, दुपारी सोडतात सोमवार. दुपारी. तर एक असा नियम आहे की दुपारी शक्यतो सोमवार म्हणजे सोडू नये, सायंकाळच्या वेळी सोडा, रात्री बी नाही. सूर्यास्ताच्या म्हणजे स्नान करून, अथवा नाही प्रत्येकाला जमत स्नान करायला तर पूजा वगैरे आपली करून सायंकाळी तो उपवास सोडावा. आणि शक्यतो जमन त्यांना ज्यांना सहन होतंय, उपवास करणं सहन होतंय अशा व्यक्तींनी, आता श्रम जास्त करणाऱ्यांना सहन नाही होणार, त्यांना काहीतरी खावं लागेल. ज्यांना काही कामच नाहीये अशा मंडळीनं उपवास हा सायंकाळी सोडायचा आणि दिवसभरासाठी थोडी भूक लागली वाटलं तर थोडंसं काहीतरी लिंबू सरबत, अगं थोडंसं एखादं छोटंसं फळ हे खावं. अगर काय तुम्हाला साबुदाणा खिचडी खायची असेल तर तो थोडंसं खावं. हे चिप्स भरपूर तळलेलं आणि भरपूर घरच्या जेवणासारखं खाऊन उपयोग नाहीये. आपण उपवास करतोय ना, उपवासच करावा. खरं तर काहीच खाऊ नये असं मत आहे माझं, पण आपण खातो, त्याला विलाज नाही. आणि सायंकाळच्या वेळी तो उपवास सोडा, म्हणजे आपला पूर्ण दिवसाचा उपवास होतो. आता कुणाला देवीचं करू वाटतो, मंगळवार करू वाटतो, शुक्रवार करू वाटतो, त्याला पण सुरुवात आजपासून म्हणजे आत्ताच्या ह्याच्यापासून सुरुवात करायला काहीच अडचण नाही या श्रावण महिन्यापासून.
तर आता दुसरी गोष्ट, आपण माझ्याकडून दीक्षा बऱ्याच जणांनी घेतलेली आहे, तर ती दीक्षा घेतलेल्यांना एक विनंती की तुम्ही शिवरात्री, प्रदोष हे उपासना जर तुम्ही करत नसता, मी तर ते गुरुदीक्षा दिल्यापासूनच सांगितलेलं असतं, पण बऱ्याच जण करत नाही. तर या महिन्यापासून तुम्ही आता शिवरात्री समजा शिवरात्री समजा प्रदोष आहे, तर याला सुरुवात करावी उपवास करण्याला. आता शिवरात्रीला सुद्धा आपण जेवण करत नाही, काही मंडळांना माहीत नाही. दुपारी शिवरात्री धरली पण दुपारी तरी खातात नाही, सायंकाळी सोडतात. असं नाही करायचं, असं करता येत नाही. तुम्हाला हे दिवसभरासाठी उपवास करावा लागेल. दिवसभरासाठी थोडंफार काही फराळीचं वगैरे खाऊ शकतात तुम्ही, त्याच्याबद्दल काही नाही, पण तुम्हाला दिवसभरासाठी आता शिवरात्रीला दिवसभर उपवास तुम्हाला सोडायचा आहे म्हणतात, भाजीपोळी खायची तर दुसऱ्या दिवशी खावा लागेल. तसेच प्रदोष आहे, प्रदोष सुद्धा तुम्हाला असाच धरावा लागतो. प्रदोष हा पंधरवड्यामध्ये येतो, 15 दिवसाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगू का तुम्हाला, प्रदोष जर तुम्ही उपासना, प्रदोषाची जी उपासना आहे जी करायला सुरुवात केली आणि केली तर खरंच मी गॅरंटेड सांगतो तुम्हाला की त्याचा फायदा एवढा होतो की सर्वप्रथम तुमचं मरण म्हणतो आपण, मरण सौम्य होतं. मी अनुभव घेतले, लोकांचे पाहिलेत, ज्यांनी उपासना केली ना असे लोक, प्रदोष उपासना करणारे लोक, आणि खरंच त्यांना मोक्ष भेटतो. हे पुराणपिरांचं नाही हो सांगत मी, हे मी अनुभव सांग. मोक्ष अगर ही त्यांचं काय मरण झालं, त्यांना पुढे काय झालं, या गोष्टी खूप माहीत आहेत मला, झालेल्या पाहिल्यात मी. प्रदोष उपास अवश्य करावा, प्रदोष, पण ते जेवून नाही. बरेच जण संध्याकाळी सोडतात, हा प्रकार काही चालणार नाही, करू नये बी. जेवण हे दुसऱ्या दिवशी. फक्त याच्यामध्ये एक येतं की सकाळी शिवपूजा करायची आणि रात्री, म्हणजे रात्री म्हणता येत नाही, सायंकाळी सूर्यास्त झाला म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेस स्नान वगैरे करून शिवपूजा करून आपल्याला फराळ वगैरे थोडंफार करता येतो. आणि ही उपासना, अशा उपासना केल्यानंतर या महिन्यामध्ये तुमचं शरीर शुद्ध होतं, बरेचसे किरकोळ जे आजार आहेत ना हे दूर होतात. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं, काही काही मंडळी अशी आहेत ना तर पूर्ण उपवास धरतात, श्रावण महिना हा पूर्ण उपवासाचा करतात, पूर्ण उपवास.
आता सगळ्यात लोकांचं सांगण्यापेक्षा मीच उपवास करतो. पूर्ण महिना, पूर्ण महिन्यामध्ये हा श्रावण महिना पकडतात. आता याच्यामध्ये श्रावण महिना जर तुम्हाला पूर्णच करायचा असेल सगळ्याच म्हणजे करण्यासाठी पूर्ण श्रावण महिना, तर तुम्हाला सायंकाळी जेवणाऐवजी दुपारी जेवण करू शकता, ते पण सांगतो तुम्हाला. त्याला काही अडचण नाही. पूर्ण महिना जर तुम्ही पकडला तर तुम्हाला दुपारी करता येतं जेवण, तुम्हाला एक टायमाचं जेवण जर करून करायचं असेल तर. पण आता आमच्यासारखे जे आहेत ते आम्ही जेवणच करत नाहीत. आम्ही जेवणच करत नाही. थोडंफार काही फळं वगैरे, काही चहा पाणी वगैरे अशा गोष्टी करतो, पण अख्खा महिना ही आम्ही असाच असतो श्रावण. मग तुम्हाला होतं का असं? तुम्हाला जर होत असेल तर जरूर करा, कारण एक तर देवाचं तर होतंच, देवाची भक्ती होते चांगली, ह्या गोष्टी होतात आणि त्याच्याबरोबर आपलं शरीर शुद्ध होतं. आता या श्रावण महिन्यामध्येच उपासना देवदेव ही का केल्या जातं, पवित्र महिना या का केल्या जातो, त्याच्या मागचं एक कारण आहे. त्याच्या मागचं कारण म्हणजे असं आहे की एक वैज्ञानिक अगर विज्ञानातलं काय सांगतं विज्ञान, शरीर विज्ञान, की या महिन्यामध्ये पाऊस काळ, पूर्वी कसं असं पाऊस काळ खूप असायचा, श्रावणमध्ये सगळे नदी नाले सगळे भरभरून वाहत असेत, बऱ्याच ठिकाणी घाण पसरलेली असते, काही असं दूषित झालेलं असतं आणि दूषिताच्यामुळे अन्न दूषित होतं, त्याच्यामुळे शरीराला बाधा होते, बरेच विकार होऊ शकतात. आपण जेवण खाल्लं, जास्त खाण्यात आलं तर त्याकरता ही उपासना केल्यानंतर शरीराला शुद्धी होते, शरीर चांगलं होतं, शरीर असं म्हणजे तरतरीत होतं, म्हणजे आपलं मन चांगलं राहतं आपला आहार नसल्यानंतर, आहार कमी केल्यानंतर. आणि उपास त्या महिन्यामध्ये जास्तीत जास्त करण्याचं कारण हेच आहे. आता बऱ्याच मंडळींना वजन वाढलेलं असतं, खूप मंडळींचं वजन, आता पुरुषापेक्षा महिलांचे वजन जास्त येतं, त्यांना 35च्या नंतर काही विकार चालू होतात आणि असे विकार झाल्यानंतर त्यांचं वजन वाढतं. तर वजन वाढलं तर या महिन्यामध्ये तुम्ही उपवास वगैरे जर कडक केले तर तुमचं वजन कमी होतं, चरबी विना म्हणजे अनावश्यक जी चरबी आहे तुमच्या शरीरावर ती नाहीशी होते आणि तुमचं शरीर कसं तरतरीत. तुम्हाला हे उपवास केल्यानंतर धापा लागणं, बसाय उठायला जे त्रास होतो, अगं माई गं असं करावं लागतं का उठायला, आणि असं पाय हात टेकून, ती बंद होतं, 100% बंद होतं. बघा तुम्ही करून.
तुमचं शरीर जेवढं आपल्या शरीराला गरज आहे तेवढी चरबी आपल्या अंगावर राहते. एक महिनाभर हा उपवास केला तर तुम्ही जास्तीत जास्त चांगला कडक उपवास करा आणि बघा अनुभव आणि सांगा मला. तुम्हाला संधी आलेली आहे, आपण या धर्मामध्ये जन्म घेतला आहे, तुम्हाला याच्यामध्ये ही उपासना करण्याची संधी आली आहे. आणि त्याबरोबरच या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त मंत्र जप करा. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः हा मंत्र जप करा. त्याबरोबरच इतर काही तुमच्या देवांचे असतील, कुणाला आवडत इतर आहेत, कुणाची देवीचं असेल, तरी या महिन्यामध्ये जास्तीत जास्त तुम्ही जपमंत्र करा. बघा प्रयत्न करून. हा, यश द्यायचं ही ईश्वराच्या हातात आहे. हा, आम्ही फक्त तुम्हाला आशीर्वाद देऊ. तुम्ही जे कार्य करायलात ना त्या कार्याला आमचा आशीर्वाद आहे. तुम्ही या महिन्यामध्ये मंत्र जप करा, शिवलेला अमृताचं पारायण करा, तुमच्याकडे असेल शिवपुराण वाचा, कुठला ग्रंथ इतर असेल, नवनाथ ग्रंथ असेल ते घरामध्ये पठण करा त्याचं. बऱ्याचशा गोष्टी या महिन्यामध्ये करता येतात. आता काही मंडळी म्हणतात काय, ज्याला म्हणतात ना, ज्याला म्हणजे नाचता येईना अंगण वाकडं, भाकरी येईना ओले लाकडं. आता लाकडं कोणी वापरत नाही, ही बाजू वेगळी, आता गॅस आलेत ना. तसं तुम्हाला निमित्त काढू नका, मला निमित्त काढून काही सांगू नका. काय हो, आम्हाला खूप कामं असतात, घरचे कामं असतात, बाहेरचे कामं असतात, बिझनेस आहे आमचा असं वगैरे काही म्हणतात, कोणी नोकरी आहे, आम्हाला वेळ भेटत नाही. हे तुमचा एक पळवाट आहे ती काढण्या, तुम्हाला याच्यापासून पळवाट काढण्याचा मार्ग आहे तुमचा. अहो आवड असली ना, आवड, खरं सांगू तुम्हाला, आवड असली की सवड 100% मिळते. आपल्याला आवडच नसल्यास सवड कुठे भेटेल? म्हणून तुम्ही आवड करा निर्माण. माझं काम काय, चांगलं सांगायचं, एक गुरु म्हणून सांगायचं, अगर माझं धर्मकार्य लोकांना या प्रवाहात आणायचं, धर्मामध्ये आणायचं, आणि त्यांना चांगला मार्ग दाखवायचा, देवधर्म करायला लावायचं, हे माझं कर्तव्य आहे. आता तुम्ही करायचं का नाही करायचं हे तुमचा प्रश्न आहे. तर तुम्ही अशा गोष्टी करू शकतात. हे असे बहाणे वगैरे काही सांगू नका मला, आम्हाला जमत नाही. तुम्हाला सर्वच जमतं, तुम्हाला सर्व जमतं, जमत असं काही नसतं. आता मी माझं सांगतो, मी माझं स्वतःचं म्हणजे तुम्हाला लक्षात, मी बोलतो का, अगर माझा बोलण्याचा अधिकार आहे, कारण मी अगोदर मी स्वतः करतो गोष्टी, तेव्हा इतराला सांगतो. आता माझी दिनचर्या जर पाहिली ना दररोजची, तर तुम्हाला वाटेल की मग खरंच आता मला सकाळी 4च्या नंतर उठावं लागतं. एक त्यानंतर माझं स्नान वगैरे काही घरगुती असतात ते असतं, ते करणं, पुन्हा मंदिरात जाऊन पूजा, हे तुमच्यासाठी अभिषेक वगैरे असतात कुणाचे काही ते करणं, म्हणजे तिथं जप वगैरे करणं. पुन्हा त्यानंतर मला तिथून एक 8:30-9 वाजता कुणीतरी आलेलं असतं माझ्याकडे पाहायला आलेलं असतं, काहीतरी समजा त्यांना समस्या घेऊन काही समस्या सोडून ते आता येता आलं तर उशीर होतो. तिथून यायचं, माझं आवरायचं, ह्या गोष्टी करायचं. कुणी येतं जातं, अगर कुणाचे कॉल असतात, कुणाचे काही, हे चालूच राहतं. मला स्वतःचं काही बनवायचं, मला स्वतःचे कपडे धुवावं लागतात, भांडे घासावं लागतात. घर काही छोटं नाही माझं, 2-4 रूम येतात, ते साफ करावं लागतं, झाडलोट करा, जशी जमन तसं करावं लागतं. इतर आहे. पुन्हा त्यानंतर कुणी जरा येऊन बसलं तर त्याला एक एक दोन दोन तास लागतं त्याचं. पुन्हा कुठं जायचं असतं कार्यक्रमानिमित्त. त्यानंतर येतो की संध्याकाळची आरती असते, पूजा असते. पुन्हा आता ते आपण रामायण चालू केलेलं आहे गुरुपौर्णिमेपासून, त्या रामायणाकडे जावं लागतं. आपल्या मंदिरातच तिथलं थोडंसं सुरुवात करून द्यावं लागते. पुन्हा तुमच्यासाठी मी मंत्र साधना करतो, ते मंत्र साधना करावी लागते. संध्याकाळी 11-12 वाजतात मला हे सगळं आवरायला, आणि झोप किती भेटायली मला. आणि मी करू का बहाणा? करत नाही. पुन्हा उपवास असतात, आज खाणं नसतं काही जास्त. वेळ काढतोच ना मी, पूर्ण वेळ याच्यामध्ये देतो मी. मी तुम्हाला पूर्ण वेळ द्या म्हणत नाही, तुमचा संसार सांभाळून तुम्ही या गोष्टी करा, बिना असं सोडून करून करू नका. मग तुम्हाला फक्त म्हणणं की मला खूपच थकवा येतो, कामच आहे, हे जमतच नाही, वेळच भेटत नाही. अरे बाबा, वेळ भेटत नाही, तुम्ही ज्याच्यासाठी ज्यासाठी पळताय ना तुम्ही, ज्या कुटुंबासाठी तुम्ही पळताय करताय, पण ते कुटुंब तुम्हाला अगर तुम्हाला सुख समाधान भेटलं पाहिजे का नाही? ते भेटतं का? नाही भेटत अशा पळापळीमध्ये. तुम्ही देवासाठी जर वेळ काढला थोडासा तर तुम्हाला त्यातून समाधान भेटेल, एक आनंद भेटेल. काही नसतं, आपण ठरवलं ना, आपण एखादी गोष्ट ठरवली तर ते होते, बहाणे करून चालत नाही. मला वेळच नाही, मला काहीच नाही, बहाणे पळवट आहेत हे. सर्व आहे, आपल्याला वेळ आहे, सर्व मिळतं, सर्व काही आहे. करायचं ठरवलं काहीही होतं. ज्याला करायचंच नाही त्याला काय इलाज नाही.
तुम्ही मनात ठरवा आणि होता येईल तेवढं जास्तीत जास्त वेळ देवाला द्या. फालतू गोष्टी, एखादी बाई आली तुमच्या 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 मैत्रिणी आल्या तर गप्पा गोष्टी करायला किती वेळ भेटतो तुम्हाला, कळतो का तुम्हाला? ह्याची त्याची कुचानिंदी करता, ही असलीच आहे, ती तसलीच आहे, ह्यो असलाच आहे, तो तसलाच आहे, ह्याच्या त्याच्या गप्पा गोष्टी करता त्याला वेळ भेटतो तुम्हाला. आणि तेच वेळ जर देवाला घातला तर काय बिघडतं का? नाही जमत तुम्हाला ते. इतर ठिकाणी अनावश्यक वेळ घेता, त्या व्हॉट्सअपवर बसता, चॅटिंग करत बसता, इकडे तिकडे डवचीत बसता, त्याला वेळ भेटतो तुम्हाला. सतत मोबाईल तुमच्या हातात येतो, त्याला वेळ भेटतो तुम्हाला. आणि देवाचं काही करायचं म्हटलं की तुम्हाला वेळ भेटत नाही. मला वेळच नाही हो, काय करू, मला सगळं करू वाटतं पण मला वेळच भेटत नाही. डोंबलं तुम्हाला वेळ भेटत नाही असं कोण म्हटलं? वेळ असतो, तुम्ही ठरवा, तुम्ही ठरवा, तुम्ही काय करता आणि तुम्ही वेळ भेटतो का नाही हे आम्हाला चांगलं माहीत असतं. आम्हाला चांगलं माहीत असतं. वेळ भेटतो, वेळ भेटत नाही कोण म्हणतं? वेळ भेटतो, फक्त आपण त्याचं व्यवस्थापन करत नाही. वेळेचं व्यवस्थापन करत नसल्यामुळे आपल्याला वेळ भेटत नाही. वेळ तुम्हाला भेटतो, म्हणून तुम्ही काय करायचं, या महिन्यामध्ये चांगल्या कामाला सुरुवात करा. या मी सांगितल्यात गोष्टी, उपवास करा, मंत्रजप करा, थोडंसं पारायण करा, शिवलीलामृताचं करा, शिवपुराण आहे, इतर ग्रंथ आहेत, नवनाथ ग्रंथ आहे, अशा गोष्टी काहीतरी थोडंसं तरी 10-5 ओव्या तरी वाचा. सकाळ संध्याकाळ जप करा, मध्यंतरी काळात तुम्हाला वेळ भेटला तरी अजून ते करा. कुठं 10-5 मिनिटं काढू शकत नाही देवासाठी. तुम्ही इतर जातीमध्ये बघा, इतर समाजामध्ये देवासाठी किती वेळ काढतात ते, त्यांना कामं नाहीत का? आहेत कामं त्यांना सुद्धा. सेवा करतात फ्रीमध्ये मंदिरात जाऊन त्यांच्या, आणि आपल्याला वेळ भेटत नाही, आपल्याला सेवा बी करायची नाही, घरच्या घरी सुद्धा करायला तुम्हाला जीवावर येतं. हे बरोबर नाहीये. माझ्या बोलण्याचा राग येतो तुम्हाला, पण मला तरी वाटतं की मी काय चांगलं सांगालो ना, आणि माझा अधिकार आहे तुम्हाला सांगण्याचाच अधिकार, कारण मी चांगल्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न करतोय, हे देवाला पण माहिती आहे. जे समजून घेतील त्यांना माझा राग येणार नाही, आणि जी समजतच नाही त्यांना माझा राग येणार. आणि राग आला तरी काय अडचण नाही. मी तुम्हाला थोडंसं वाईट सांगितलंय तुम्हाला, मी चांगलं सांगतोय ना. चांगलं म्हणजे मी म्हणतो म्हणून नाही, तुम्हाला तुमचं मन सुद्धा म्हणतं की तुम्ही चांगलं सांगता, पण करायचं नाही, अजिबात तसं करायचं नाही. तुम्ही आता या महिन्यापासून सुरुवात करा, मी जी काही गोष्टी सांगितल्या त्या गोष्टीला.
आणि हा श्रावण महिना म्हणजे शिवमय महिना, पवित्र महिना. या महिन्याचं जे आहे ते अवश्य करा. जीवनात काहीतरी चांगलं केल्याचं पुण्य तुम्हाला लाभेल. आणि आम्ही सुद्धा आता काय केलं या महिन्यामध्ये, आता प्रत्येक सोमवारी आपल्या मंदिरामध्ये महाप्रसाद वगैरे अशा सुद्धा गोष्टी करतो प्रत्येक सोमवारी. आता जरी तुम्हाला कुणाला ओंकारेश्वरला अभिषेक वगैरे करायचा असेल प्रत्येक सोमवारी या महिन्यामध्ये, तरी जो व्हॉट्सअप जो वरी आपला स्क्रीनवर जो नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर आहे आणि फोनपे नंबर आहे, त्याच्यावर दक्षिणा पाठवा. आणि तुम्हाला या महिन्यामध्येच प्रत्येक सोमवारी आपला अभिषेक करायचा असेल तर दक्षिणा पाठवू शकतात. हा पण प्रश्न आलेला आहे. तर तुम्ही या महिन्यामध्ये श्रावण महिन्यातले अभिषेक ओंकारेश्वरचे ते वरील व्हॉट्सअपवर मॅसेज करून सांगा. वरील नंबर व्हॉट्सअपचा आहे त्याच्यावर की आमचा या नावाने अभिषेक करायचा आहे सोमवारी, असा उल्लेख करून फोनपे दक्षिणा वगैरे पाठवू शकता. आणि या सर्व या महिन्यामधील तुम्ही देवधर्मातला जो चाललेला आपला कार्यक्रम आहे त्यामध्ये सहभाग घेऊ शकतात. आपण मंदिरात बी असे विविध कार्यक्रम वगैरे चालू आहे सध्या. आणि विशेष म्हणजे प्रत्येक दिवशी दररोज 8 वाजता तुम्हाला आपलं रामायण वाचन पठन आणि त्याचा भावार्थ सांगितला जातो. आपलं नवीन नवीन माणसं आहेत, नवीन मुलं आहेत, त्यांच्याकडून आपण हा कार्यक्रम करून घेत आहोत दररोज. आता हा 10 महिने चालणार आहे, तर या पण कार्यक्रमाचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा अशी तुम्हाला मी विनंती करतो. आणि आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी राहा आणि समाधानी राहा.
पुष्पांजली समर्पयामि.